अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशीला कोणते नियम पाळावेत आणि कोणत्या चुका टाळाव्यात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. आषाढी एकादशीला गावागावांमधून दिंड्या निघतात. आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपवास केला जातो. विठुरायाची उपासना केली जाते, पूजा केली जाते. यामध्ये विठुरायाची कोणत्याही रूपातील पूजा केली जाते. चला तर मग पाहूया आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला कोणत्या चुका टाळाव्यात. जेव्हा आषाढी एकादशी दिवशी विठुरायाची पूजा केली जाते त्यावेळी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये, म्हणजेच काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. या दिवशी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कांदा, लसूण, चटपटीत मसालेदार म्हणजेच तामसिक आंबट पदार्थ खाऊ नयेत. या दिवशी दारू, सिगारेट पासून लांब राहावे. कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये, कोणालाही वाईट बोलू नये, खोटे बोलू नये, जेणेकरून पुढे जाऊन त्याचा त्रास आपल्यालाच होईल. ज्या ज्या लोकांनी आषाढी एकादशीचा उपवास केला असेल त्यांनी या दिवशी कमी बोला, शक्यतो मौन व्रत पाळले तरी देखील चालते. यामुळे भांडण होणार नाही, तेच घरामध्ये कटकटी होत होणार नाहीत. रागावले एखाद्या व्यक्तीवर रागावल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. या दिवशी तुळशीचे तुळशीला देखील खूप महत्त्व सांगितले जाते. यामुळे या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, तुळशीला इजा इजा करू नये. तुळशीची पाने हवी असतील तर आदल्या दिवशीच तोडावीत आणि त्याचा वापर करावा, परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत. तुम्ही तुम्ही या छोट्या छोट्या चुका टाळून आषाढी एकादशीचा उपवास पूर्ण करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.